मुख्यमंत्र्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र प्रश्न विचारत आहे आणि त्यांनी याबद्दल जी साधलेली चुप्पी आहे ही अकलनीय आहे. त्यामुळे एरवी सातत्याने बोलणारे मुख्यमंत्री मूलभूत स्वरूपाच्या मुद्द्यांवर आणि प्रश्नांवर आपलं तोंड का उघडत नाही, हा आमचा थेट सवाल मुख्यमंत्री महोदयांना आहे. बलात्काराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. मुंबई परिसरातल्या दोन घटना तेच मुख्यमंत्री असतानाच्या काळात घडल्या. एन्काउंटर करून कुठेतरी मूळ जो लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे हा दाबण्याचा केविलवाणा प्रयत्नही त्यांनी केला. मात्र आज सकाळी पुण्यामध्ये घडलेली घटना ही संतापजनक आहे. अत्यंत तीव्र शब्दात आम्ही याची निंदा करतो. आणि एका बसमध्ये जी ज्या एस टी महामंडळाला आपण महाराष्ट्राची वाहिनी, रक्तवाहिनी म्हणतो, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे त्याचं ब्रीद वाक्य आहे, अशा महाराष्ट्राच्या लाईफलाईन असणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसमध्ये बलात्कार होतो हे अत्यंत संतापजनक आहे. दिल्लीला एका बसमध्ये बलात्कार झाला आणि त्याचे पडसाद तीव्र स्वरूपात देशभरात उमटले आणि त्या बलात्काराच्या अनुषंगानं सुरक्षा व्यवस्था कुठे आहे, महिलांच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न त्यावेळेस निर्माण झाला. आणि प्रसंगी सत्तांतर देखील आपल्या देशामध्ये घडलेलं आपण बघितलं. समाज मन देखील हे त्यावेळेस त्या घटनेची तीव्र निंदा करताना आपण बघितलं. आज या समाजाने त्यावेळेसचा तत्कालीन जो संताप होता त्याची आठवण मला या निमित्ताने करून द्यायची आहे. आणि अशा जेव्हा घटना घडतात तेव्हा आपण सर्वांनी सामाजिक प्रश्न या नात्यानं या मुद्द्याकडे बघितलं पाहिजे. आणि गृहमंत्री हे केवळ आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहेत का, हा जाब देखील आम्हाला त्या ठिकाणी विचारायचा आहे. ही लॉ अँड ऑर्डरची सुरक्षेची जी लक्तर वेशीवर टांगल्या जाते आहे ही आता ॲट the cost of महिलांच्या इज्जतीपर्यंत जर हा सगळा संदर्भ गेला असेल ते संतापजनक आहे. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण करून तुम्ही मूलभूत जे प्रश्न आहे त्याकडे लक्ष देत नाही. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे बलात्काराच्या घटना ज्या वाढतात आहे त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही. मुख्यमंत्री महोदय, असं चालणार नाही.